ड्रग्ज फ्री गोवंडी या मोहिमेअंतर्गत अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या महिलेला केली अटक. पोलीस सह आयुक्त डॉक्टर महेश पाटील, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग नवनाथ ढवळे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सहा चेंबूर मुंबई यांच्या संकल्पनेतील ड्रग्ज फ्री गोवंडी अभियानाअंतर्गत आणि आबुराव सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त देवनार विभाग व बी एस सय्यद, वरिष्ठ पोलीस निरीक्षक देवनार पोलीस स्टेशन मुंबई यांच्या नेतृत्वात अंमली पदार्थ मोहीम अंतर्गत अंमली पदार्थ बाळगणारे, विक्री करणारे तस्करांच्या विरोधात कारवाईची मोहीम करण्यात आली आहे. त्याअंतर्गत देवनार पोलिसांनी गांजाची विक्री करणारी महिला जायदा बानो उर्फ झिल्लो इम्रान शहा, न्यू गौतम नगर, गोवंडी, मुंबई येथे राहणाऱ्या या महिला आरोपीस चव्वेचाळीस किलो गांजा बाळगण्याच्या गुन्ह्यात दिनांक पाच मार्च रोजी अटक करण्यात आली आहे. सदर अटक आरोपी ही गांजा हा अंमली पदार्थ विकणारी सराईत आरोपी आहे. माननीय न्यायालयाने तिला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून देवनार पोलीस ठाण्याकडून अधिक तपास सुरू आहे.